विद्यार्थी मित्रांनो, आपण आज त्रिकोणमिती नावाच्या चॅप्टरचे महत्त्वाचे काही सूत्र, काही किमती कशा पाठ करायच्या, कशाविषयी लक्षात ठेवायच्या, ते थोडंसं लक्ष द्या. हे वर्ग बारावीला सुद्धा आहे. कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेला गेला तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर या किमती पाठ असणं गरजेचं आहे. नेमक्या किमती कशा तयार होतात थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. अवघ्या दोन मिनिटात कशा किमती पाठ करायच्या ते मी शिकवतो. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. बघा, साइन शून्याची किंमत शून्य आहे. साइन शून्य शून्य असेल तर साइन नव्वद एक असतो. साइन शून्य शून्य असेल तर साइन नव्वद एक असतो. साइन तीस एक छेद दोन आहे. साइन पंचेचाळीस एक छेद वर्गमुळात दोन आहे. साइन साठ वर्गमुळात तीन छेद दोन आहे आणि साइन नव्वद एक आहे. फक्त तुम्ही एवढी सिरियल पाठ करायचं आणि खाली कसं तयार होतं ते बघा. जर साइन शून्य शून्य असेल तर कॉस शून्य एक असतो, म्हणजे याच्या जी शून्याची किंमत आहे ती याच्या नव्वदची आहे. ओके, त्यानंतर साइन तीस जर एक छेद दोन असेल तर कॉस या साइडची, साइनच्या साठची किंमत कॉसला असेल वर्गमुळात तीन छेद दोन. समजलं? आणि पंचेचाळीस ची किंमत मात्र दोन्हीलाही सारखी आहे. साइन पंचेचाळीस एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद वर्गमुळात दोन कॉसला. ओके, तसंच साइन साठ आहे वर्गमुळात तीन छेद दोन, तर इथं त्याच्या तीस ची आहे. मग आता याची जी तीस ची आहे ती याची साठ ची आहे, एक छेद दोन. याची जी शून्य आहे ते याची शून्य आहे, इथं शून्याची जी आहे याच्या नव्वदची ती किंमत असेल. आता मग टॅन थिटा काय असतो? टॅन थिटाचं सूत्र तुम्हाला एकदा सांगून देतो मी. टॅन थिटा बरोबर tan of theta is equal to sin theta upon cos theta. हे सूत्र तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जसं टॅनचं असतं तसं कॉटचं सुद्धा असतं. Cot theta is equal to cos theta upon sin theta. हे फॉर्म्युले ह्या चॅप्टरसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे फॉर्म्युले जर तुम्ही पाठ केले तर एकही गणित चुकत नाही. टॅन थिटा म्हणजे काय? साइन थिटा छेद कॉस थिटा, म्हणजे शून्य छेद एक चं उत्तर येतं शून्य. काय तर उत्तर? शून्य. इथं एक छेद दोन छेदामध्ये वर्गमुळात तीन छेद दोन, वर्गमुळात दोन हे छेदातले दोन दोन कटून गेले, उत्तर आलं एक छेद वर्गमुळात तीन, एक छेद वर्गमुळात तीन. त्यानंतर इथं मी एक छेद वर्गमुळात दोन छेदात एक छेद वर्गमुळात दोन म्हणजे सगळं कटलं, उत्तर काय आलं? एक. काय असतं? एक. इथं वर्गमुळात तीन छेद दोन छेदामध्ये एक छेद दोन म्हणजे उत्तर येतं फक्त फक्त आणि वर्गमुळात तीन. छेदातले हे दोन हे दोन कटून गेले. ओके, आता एक छेद शून्य असं कधी पाहिलंय का तुम्ही? हे काय करता येतं? सांगता येत नसतं. याचं उत्तर काय असतं? Infinity. It is not defined. Define आहे का तो? अजिबात नाही. आता कोसेक थिटा, तुम्हाला कोसेक थिटाचा सुद्धा फॉर्म्युला माहिती असणं गरजेचं आहे. कोसेक थिटा म्हणजे काय असतो? कोसेक थिटा बरोबर एक छेद साइन थिटा.
कोसेक थिटा कसा असतो? एक छेद साइन थिटा, एक छेद साइन थिटा, एक छेद शून्य सांगता येत नाही. एक छेद शून्य सांगता येतं का? अजिबात सांगता येत नाही एक छेद शून्य. त्यानंतर एक छेद एक छेद दोन याचं उत्तर येतं फक्त आणि फक्त दोन. काढून दाखवतो तुम्हाला, एक छेद एक छेद दोन, हे उलटे झाले, दोन वरती गेले, फक्त उत्तर काय आलं त्याचं? दोन. हे तुम्हाला सांगता यावं, लक्षात राहील. ओके, ठीक आहे. त्यानंतर यानंतर आपण बघूया आता, त्यानंतर आपण जसं कोसेक तीस चे पाहिली तशी कोसेक पंचेचाळीस असतं. एक छेद साइन थिटा, एक छेद साइन थिटा म्हणजे एक छेद एक छेद वर्गमुळात दोन, म्हणजे त्याला उलट फक्त वर्गमुळात दोन याची किंमत येते. काय ती किंमत याची? वर्गमुळात दोन. त्याच्यानंतर एक छेद वर्गमुळात तीन छेद दोन, त्याची किंमत उलटी करून लिहा, दोन छेद वर्गमुळात तीन. जर तसं कळत नसेल तर तुम्ही टाकून बघा, किमती आपोआप तुम्हाला प्राप्त होतील. ओके, त्यानंतर साइन नव्वद आहे, एक छेद पुन्हा छेदाला एकच आलाय, म्हणजे उत्तर काय येणार त्याचं सुद्धा एकच येणार, एक छेद एकच म्हणजे उत्तर आलं त्याचं एकच. ओके, त्यानंतर सेक थिटा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं सेक थिटा हा कॉस थिटाच्या उलटा असतो, म्हणजे जसं कोसेकचा आहे तसंच आपण सेक थिटाचं लिहू शकतो. कसं बघा इकडे फॉर्म्युला एक तयार होतो त्याचा, sec theta is equal to one by cos theta is equal to one by cos theta. आपण सेक थिटा विषयी माहिती घेऊया. काय आहे सेक थिटा? सेक थिटा मी जसं सांगितलं, sec theta is equal to one by cos theta. One by cos theta, one जशाला तसा, कॉस थिटाची किंमत किती आहे मग ह्या शून्याची एक आहे, म्हणजे एक छेद एक म्हणजे काय उत्तर येतं एकच. त्यानंतर सेक तीस, एक छेद एक छेद दोन म्हणजे फक्त दोन वरी गेले, काय ना सॉरी ह्या आपण कॉसची पाहिलो, हे कॉसच्या उलट असतं, म्हणजे याचं दोन छेद वर्गमुळात तीन उत्तर येणार, त्याच्या उलट कोणाच्या कॉसच्या वर्गमुळात तीन. समजलं? तसंच इथं पंचेचाळीस, एक छेद एक छेद वर्गमुळात दोन म्हणजे काय येणार इथं फक्त वर्गमुळात दोन. पुढे इथं एक छेद एक छेद दोन म्हणजे फक्त दोन वरती येणार. समजलं? इथं एक छेद शून्य हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही. जर शून्य छेद एक असलं असतं तर उत्तर शून्य आलं असतं, पण एक छेद शून्य असल्यामुळे ते सांगता येतं का आपल्याला? अजिबात नाही. त्यानंतर कॉट थिटाच्या किमती काढायच्यात आपल्याला. कॉट थिटाचं मी सूत्र लिहून दिले तुम्हाला. कॉट थिटा म्हणजे कॉस थिटा छेद साइन थिटा. कॉस शून्याची किंमत आहे एक, एक छेद शून्य ही किंमत आपल्याला सांगता येत नाही. हे वर्गमुळात तीन छेद दोन छेदामध्ये एक छेद दोन, एक छेद दोन, एक छेद दोन कटले, इथं राहणार वर्गमुळात तीन.
किती राहणार फक्त तीन. तसं जरी नाही कळालं तर टॅनच्या उलट्या किमती करून लिहायच्या, हेच उत्तर येतं. आता इथं हे छेद हे म्हणजे एक छेद दोन वर्गमुळात एक छेद वर्गमुळात दोन हे कटले, सगळे उत्तर येतं एक. ओके, त्यानंतर इथं एक छेद दोन छेदामध्ये वर्गमुळात तीन छेद दोन म्हणजे एक छेद वर्गमुळात तीन. ओके, आता इथं शून्य छेद एक म्हणजे उत्तर येणार शून्य. आता एक साधी गोष्ट सांगतो, थोडस लक्ष द्या. साईनच्या उलट कोसेक असतो, कॉसच्या उलट सेक असतो, टॅनच्या उलट कॉट असतो. ह्या किमती तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. आणि काही सूत्र आहेत, ते सूत्र बघू आता. ह्या चॅप्टर मध्ये अत्यंत महत्वाचे ते सूत्र, त्या सूत्रांविषयी आपण आज माहिती घेऊया. बघा, पहिलं सूत्र आहे साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक. बरोबर काय आहे? एक. आता ह्या सूत्राला थोडं मॉडिफाय करा, कॉस थिटा इकडे पाठवा, साइन वर्ग थिटा बरोबर वन मायनस कॉस वर्ग थिटा. ओके, आता त्याला अजून मॉडिफाय करू शकतो आपण. इथं साइन ठेवलं, आता ह्या सूत्रामध्ये साइन तिकडे पाठवा, कॉस वर्ग थिटा बरोबर वन मायनस साइन वर्ग थिटा. ओके, एका सूत्रापासून तीन सूत्र तयार करतात. तसंच जसं कॉस साइनचं आहे तसं कॉट टॅनचं सुद्धा आहे. कसं? One plus tan square theta is equal to sec square theta. Okay, जसं टॅनचं आहे याचं आहे तसंच आपण कॉटचं घेऊ शकतो. One plus cot square theta is equal to cosec वर्ग थिटा. ओके, असे हे खूप सुंदर सूत्र येतं. आता ह्या सूत्राला अजूनही बदलता येतं. हे टॅन इकडे पाठवा, हे सेक इकडे पाठवा, one minus sec square theta is equal to tan square theta. अशा प्रकारचे आपल्याला सूत्र प्राप्त होतात आणि खूप सुंदर सूत्र आहे ते. त्याला छान पद्धतीने पाठ करा आणि अशा पद्धतीने तयार करा. ह्या चॅप्टर मध्ये तुमचा एकही मार्क जाणार नाही. जर एवढे सूत्र, ह्या किमती आणि हे सूत्र जर पाठ असतील तर एकही सूत्र तुमचं एकही प्रश्न चुकणार नाही. ठीक आहे.